कारण सात आठ वर्ष झाली आता, सात एक वर्ष असावी.
सात वर्ष आली मूर्ती सापडलेली आहे ना ही?
ही मूर्ती ही गगनगिरी महाराजांच्या स्वप्नातली मूर्ती.
इथले ते जाग्यावरच सापडली एकदम कोणा.
जाग्यावर जाग्यावर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सापडलेली मूर्ती.
तर मित्रांनो, ह्यो रोड दिसता तो कनेडी मार्गे येणार वा. आमचा घर तिकडे आ, वडाच्या आतमध्ये, तड्याच्या आतमध्ये मोहळ हा म्हणून तिकडे आ. आणि तिकडे पण एक मंदिर हा, गणपती मंदिर. आणि हे बघा, ह्यो इकडलो रोड हा तो आपलो फोंडा मार्गे येणार, म्हणजे कोल्हापूर घाटा मार्गे. आणि मधीच बरोबर आहे शृंगेश्वर मंदिर हा, आतमध्ये हा. तर दाखवते तुमका, चला जाऊया तिकडे. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता दुपारचे म्हणजे सकाळी साडे अकरा वाजले आहेत आणि मी असं आहे आमच्या हरकुळ गावातल्या सुप्रसिद्ध अशा गणपती मंदिराकडे, शृंगेश्वर मंदिराकडे. आणि त्या मंदिर बरोबर आमच्या शिंगोबाच्या पायथ्याशी आहे, म्हणजे एकदम डोंगर भागात आहे. तर हे बघा, बघू शकतास, कारण रात्रीचा असला ना का लाईट लाईट बीट मस्त असता. आता दिवसाचा त्यामुळे सगळं दाखवू भेटता. आणि एवढं परिसर ना, एवढं एवढं पार्किंगचा आणि ह्यो तिकडनं रस्तो, म्हणजे मग अशी दाखवलं आहे मी. जर तुम्ही कणकवलीसून येत असला कनेडी मार्गे तर आमच्या थडा स्टॉपच्या पुढे ले राईटने या. आणि जर फोंड्यातने ना फोंड्यातने येत असलास तर म्हणजे कोल्हापूर मार्गे तर लेफ्टला म्हणजे मधीच हा शृंगेश्वर मंदिर म्हणून बोर्ड लावलेला. तर आता आम्ही इकडे जाऊया, कारण इकडे प्रोग्रॅम मोठ्या प्रमाणात असतात. कधी जी मागी गणेश जयंती येता ना तेव्हा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते इकडे. आणि हे बघा, बघू शकता, हे बघा दाखवते वरना कसं वाटतं आता भारी. आता सध्या आता कसा ऊन लागतं आणि पाऊस पण आता गेलो होता, त्यामुळे हे बघा ह्या वरना ना असा डोंगरातनं पाणी येतं आणि ह्या ह्या झऱ्यान वाहत असतं. आता थोडा थोडा पाणी हा. आणि हे बघा, ह्यो परिसर पूर्ण डोंगर भागात आहे, ह्यो पुरोवर डोंगर भाग हा. आणि हे बघा, ह्या भारी वाटतं इकडे हा सगळा, अरे निसर्गाच्या सानिध्यात आहे हा. आमच्या एकदम जंगलात असा मंदिर आहे. म्हणजे ही मूर्ती सापडलेली होती, त्यांका मी विचारतलं. आता नाही म्हटलं तरी सहा सात वर्ष झाली असतील. पावसाचा येईलाच ना तर मस्त वाटतं इकडे, म्हणजे एकदम भारी वाटतं, पाणी येतं मस्त वरून खाली. आणि आता कसं सुकला जरा, त्यामुळे तर आता आम्ही जाऊया खाली आणि बघूया. आता तर एकदम शांत वातावरण आणि थंड वातावरण. आणि हे बघा गणपतीच्या मंदिराच्या आतमधलं परी, हे बघा मंदिर कसं आता एकदम भारी आहे. पावणादेवीचा फोटो हा, मध्ये स्वामी समर्थ आणि इकडे दत्त आणि चैतन्य गगनगिरी महाराज आणि इकडे आपले लाडके गणपती बाप्पा. हे बघा, तर ही मूर्ती सापडलेली आहे, म्हणजे अशी स्थापना केलेली नाही, म्हणजे पूर्ण अशी जंगलात सापडलेली आहे मूर्ती. आणि हे बघा भारी वाटतं एकदम मंदिरात. तर आतमधलं पण परिसर, आतमधलं सॉरी बाहेरचं पण परिसर दाखवते तुमका. हे बघा इकडे बघा अजून पण पाणी वाहता वरना, कारण थोडी थोडी उमळा सुकली नाही आहेत, चालू आहेत, त्यामुळे वरना पाणी येत आहे बघा इकडे. आणि हे बघा इकडे गायमुखा हे आता असं बसवलेला, पहिला जुना होता, म्हणजे तर पहिल्यापासून होता, त्यातनं पण पाणी वाहत होता, आता पण आतमधनं वाहता पाणी हा. पण पहिला होता ना तर म्हणजे भेटलेल्यासारखे पहिला गाईसारखे मुखासारखंच होता ता, त्यातनं पण पाणी वाहतं, पण त्या आता त्यांनी नवीन लावले नाही. हे आता कसं पाणी सगळं सुकला, म्हणजे आता उन्हाळा जवळ इलो त्यामुळे. आणि पावसात बघशात ना तर एकदम भारी वाटतं, सगळं पाणी इकडे वळान खाली जातं आणि इकडे आतमध्ये पण थोडा येता आणि एकदम थंड वाटतं इकडे. आणि थोडे छोटे छोटे मासे पण आहेत आतमध्ये इकडे. आणि ह्यो बघा इकडे जे पुरावरती जंगल आहे इकडे सगळा, आणि या जंगलाच्या बरोबर मधोमध हा मंदिर हे बघा. आणि ह्यो बाहेरचा परिसर एवढो, इकडे सगळा भोजनालय आहे. म्हणजे मागे गणेश जयंती म्हणा किंवा आपल्या महिन्यात दर महिन्यात जी संकष्टी येतात त्या संकष्टीक पण इकडे मोठं महाप्रसाद असता, तेव्हा पण इकडे जेवण करतात. आणि पाठी पण तिकडे पण तुम्ही वाढवले नाही थोडा. आणि इकडे संकष्टीक म्हणा किंवा काहीतरी प्रोग्राम असलो ना की महाप्रसाद नक्कीच असता इकडे. आणि ह्यो एवढो परिसर एवढा मंदिराचो, आणि यावरती सगळी जंगल आहे. आणि ह्या आपला गणपती बाप्पाचा मंदिर ह्या आता म्हणजे पहिला देवडा का नव्हता, ह्या आता नवीन केले नाही एवढा. आणि तिकडनं वरनं असं डोंगरातनं पाणी येतं, पावसात बाहेर दिसता, पण आता उन्हाळ्यात जरासा आता म्हणजे आता ऊन लागतं त्यामुळे सुकला सगळा. आणि <clears throat> आणि इकडे आमचे हे बघा पहिले मेन मालक पुजारी म्हटलास तरी चला त्यांका, समीर डोंगरे सावंत हे इथले मेन आहेत. कधी इलास तर हेंका भेटलास तर लगेच, यांचा घर पण थंय जवळच हा, हेंका थंय ना गाडी बिडी वर येतात ते सगळे दिसतात, वर इले का लगेच हे येतले, तुमका काय सांग विचारूच असला तर लगेच सांगतले ते. काय म्हणता?
ये बस खुर्ची घे कोणाची.
नाही घेते. तर इकडे आमचे बघा समीर डोंगरे इथले मेन पुजारी म्हटलं तरी चालत, सगळा यांच्याच अंडरखाली असता इकडे. मग इकडे आता हे मंदिर बांधून किती वर्ष आली इकडे?
साधारण सात आठ वर्ष झाली आता, सात एक वर्ष असावी.
सात वर्ष आली. मूर्ती सापडलेली आहे ना ही?
ही मूर्ती ही गगनगिरी महाराजांच्या स्वप्नातली मूर्ती,
इथले ते जाग्यावरच सापडली एकदम.
जाग्यावर जाग्यावर ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सापडलेली मूर्ती.
कोणा हम्म
गगनगिरी महाराजांचे सहकारी त्यावेळचे जे कोण साधू संत होते ते साधारण सत्तर बहात्तरची घटना असेल असं म्हणतात लोक, मलाही नक्की त्याच्यातलं माहीत नाही, पण सत्तर बहात्तरला म्हणतात.
हम्म हम्म
आणि त्यावेळी ती मूर्ती सापडलेली, त्यांचे ते शिष्य आले होते गगनगिरी महाराजांचे, आणि त्यांनी ते खोदकाम केल्यानंतर एक सात आठ फुटावरती मूर्ती मिळाली आणि ते हां त्यांनाच भेटलेली ती.
त्यांकाच भेटली. मग
आणि त्यानंतर इथे मोठी जत्रा झाली, लोक यायचे, भाविक हजारो भाविक असायचे. कालांतराने ती थोड्या दिवसांनी काही गोष्टींमुळे तो कार्यक्रम सगळा बंद झाला देवस्थान.
हम्म
आणि मग अचानक मी बऱ्याच वर्षानंतर साधारण दोन हजार नऊ असेल किंवा दहाच्या आसपास मी या ठिकाणी येऊन पूजा अर्चा करायला लागलो. तो एक दैवी चमत्कार होता, ते काय असं जाणून बुजून किंवा ठरवून होत नाही कुठली गोष्ट. आणि त्या याने मी पूजा करायला लागलो त्या अँगलने. आणि साधारण आज मला वाटतं ही दोन हजार चोवीस चालू आहे पर्यंत मी प्रामाणिकपणे सकाळची पूजा करण्याचं काम आणि ते होणारे कार्यक्रम हे सगळं हँडल करतो स्वतः.
मग ते त्यांकाच सापडले. ते इकडे जंगलात त्यांनी म्हणून ते इकडे येले.
हो हो, त्यांना तो साक्षात्कार झाला आणि तो साक्षात्कार झाला म्हणून ते आले. गगनगिरीने माणसं पाठवली आपली. आणि खरी गगनगिरींची कृपा आहे गणपतीवरती आमच्या, आणि ग्रामदेवता पावनादेवी मातेच्या आशीर्वादाने हे सगळं आपण करतो.
हम्म
तिच्या कौल प्रसादाने ते सगळं व्यवस्थितरित्या केलेलं आहे.
मग इकडे मोठो उत्सव कधी होता आता?
गणेश जयंती, मागे गणेश जयंती, मागे गणेश जयंतीचा पाच दिवस उत्सव असतो.
मागे गणेश जयंती मोठो.
पहिले तीन दिवस जागर, ते एक तीन चार तीन चार भजनं असतात रोज, लोकांना महाप्रसाद असतो.
हम्म
आणि गणेश जयंती दिवशी खूप मोठा कार्यक्रम, रात्र दशावतारी नाटक, दिवसभर नामांकित बाहेरची भजनं, असं सगळं म्हणजे व्यवस्थित कार्यक्रम. तीन चार हजार भाविक दुपारपासून रात्रीपर्यंत महाप्रसाद घेतात. येणाऱ्या सर्व लोकांचा मानसन्मान केला जातो. माझे सहकारी असतात कांता दळवी बरोबर, ते एक माझ्या सोबतीला असतात नेहमी, दोघेजण करतो असतो, लोकांचं सहकार्य असतं.
दोघात. आणि
अजून वाडीतील लोकांचं आमच्या
आणि आता बघितलंय मी त्या गायमुख ता आता हे केलेला तर पहिल्यापासूनच आहे काय?
पूर्वीपासूनच आहे ते, काय आम्ही काही केलेलं नाही. ते पूर्वीच ज्यावेळी तिथे मूर्ती मिळाली त्याच वेळी त्याच लोकांनी तिथे लावलेलं ते एक असेल किंवा मिळालं काय असेल माहीत नाही, पण ते आहे त्यापासूनच आहे तिथे.
आणि बाकी मागे गणेश जयंती मग तो पाच दिवस उत्सव उत्सव असतात तो, आणि त्याच्यानंतर बाकीच्या
आणि इतर वेळी महिन्यातना दोन वेळा विनायकी आणि संकष्टी हे दोन उत्सव या ठिकाणी साजरे.
विनायक चतुर्थी.
विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी या दोन उत्सव साजरे. विनायकीला साधारण शंभर दीडशे माणसं या ठिकाणी महाप्रसाद घेतात रात्रौचा, आणि संकष्टीला साधारण इथे अडीचशे तीनशे साडेतीनशे माणसं म्हणजे भाविक महाप्रसाद घेतात.
हम्म. मग आता ही मंदिर आता हे नवीन केलेलं आहे ना, पहिला असा काय नव्हता, पहिली फक्त
पहिली घुमटी होती का, पूर्वी एक मंदिर या ठिकाणी बांधलं होतं, नारायण सावंत म्हणून होते, ते असायचे.
हम्म. हम्म.
त्या दोघा तिघांनी मिळून ते कोणाकोणाकडून देणगी स्वरूपात करून त्यांनी मंदिर बांधलं होतं, पण निसर्गाने साथ दिली नाही आणि ते मंदिर या ठिकाणी कोसळलं गेलं. पण जरी मंदिर पावसाच्या पण जरी मंदिर कोसळलं तरी त्या मूर्तीला कुठल्याही प्रकारची इजा झाली नाही.
हा, पाऊस असल्यामुळे.
ती मूर्ती तशीच होती जशी तशी आहे ते.
तशी असा असा तशीच
आम्ही त्याच्यावर लेप केला नंतर, पण त्यावेळी जशी होती तशी होती.
तशीच होती ना.
हो, काही फरक पडला नाही.
आणि त्याच्यानंतर मग ह्या मंदिर बांधलं आणि मोठा त्याच्यानंतर या हम्म.
नंतर हे मंदिर बांधलं गेलं मोठं. हे तुकाराम रासम म्हणून सी आहेत मुंबईत, त्यांचा व्यवसाय आहे मोठा, आणि त्यांनी हे मंदिर आम्हाला उभं करून दिलं.
हम्म. हम्म.
त्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला हे सगळे कार्यक्रम करण्यात आणि जे काय आज करतो त्याच्यात तुकाराम रासम यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला आहे, खूप मोठं.
बरोबर.
त्या माणसाचा मोठा हातभार आम्हाला आहे.
आता सगळ्यात थोडा थोडा आता
आणि जो गणेश जयंतीचा कार्यक्रम आपण आम्ही करतो ना, त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही तो कार्यक्रम करतो.
आता काय इकडे आता भरपूर जागा पण झाली आहे.
जागा आहे ती, ते स्टोर रूम आहे तो, त्यामध्ये जेवण करणं, भांडी लोकांनी दिलेली, जे जे काय आम्हाला वस्तू स्वरूपात मदत केली ते सगळं त्या ठिकाणी ठेवतो आम्ही व्यवस्थित, आणि चाललं आहे व्यवस्थित सगळं.
मग द- दर दिवशी कोण ना कोण येत असतात ना इकडे?
हो, असतात भाविक, परंतु जरी असले तरी आम्ही नसतो. एखाद्याचा फोन आला की मी येतो आहे म्हणून तर मी येतो, नाहीपेक्षा मी सकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी पोचतो. एक तास दीड तास पूजा गणपतीची केल्यानंतर मी एक आठ वाजता निघून जातो. समजा मला कुठे बाहेर जायचं आहे तर मी लवकरसुद्धा येतो, पहाटेसुद्धा येतो कधी कधी, पण पूजा केल्याशिवाय मी कुठेही जात नाही. फक्त मला ज्यावेळी अडचण असते कधीतरी त्यावेळी मग कांतादळी म्हणून माझे सहकारी आहेत, ते पूजा करतात चार दिवस.
हम्म. बरोबर. आता हे अ, एकदम असं डोंगरात मंदिर आहे, आता का भारी वाटतं, एकदम शांत वातावरण आहे.
एकदम डोंगरात म्हणजे याची प्रचिती अशी तुम्हाला सांगतो आहे का, ह्या गणपतीच्या बरोबर वरती तुम्ही बघा, शिंगोबाचा जो गावचा चाळा आहे, शिंगोबाचा चाळा, त्या शिंगोबाच्या चाळ्याच्या बरोबर पायथ्याशी ही मूर्ती आहे.
हम्म. हम्म. होय, शिंगोबाच्याच खाली आहे.
शिंगोबाच्या चाळ्याच्या, शिंगोबा देव आहे गावचा आमच्या, तो चाळा आहे, नवसाला पावणारा म्हणा किंवा त्याची ताकद भयानक आहे, आणि त्याच्या बरोबर पायथ्याशी ही मूर्ती आहे सापडलेली, त्याच्यामुळं अनन्यसाधारण महत्त्व आहे त्याला.
वरनं शिंगोबावरनं बघितलं असतं मंदिर खाली आहे. हम्म. बरोबर.
हां, बघितलंय ते वरना शिंगोबावरनं दिसता मंदिर हे आणि एकदम भारी वाटतं, एकदम आतमध्ये आणि थंड वातावरण हा.
हो हो, शिंगोबा दिसत.
आता दुपारचे बारा वाजलेत तरी पण वाटत नाहीत की एकदम शांत हा.
नक्की बारा वाजले तसे. हो, शांत आहे, शांत.
आणि थंडगार वातावरण हा.
हो, पावसात पूर्ण पाणी असतं, पाठीमागून पुढून सगळ्या ठिकाणाहून पूर्ण पाणी असतं.
पावसात तर भारी वाटत असेल ना? आणि बाहेर बाहेरून पर्यटक येतात.
अगदी जिल्हाभरातून, जिल्ह्याच्या बाहेर. माझ्या माहितीनुसार सांगतो तुम्हाला की मी ते असताना सुद्धा गुजरातवरून वगैरे, कोल्हापूर गुजरात यूट्यूबला वगैरे किंवा ते सर्च करून गुजरात वगैरे व गुजरात राज्यातून सुद्धा या ठिकाणी भाविक आलेले आहेत बघायला.
हम्म.
गोव्यावरून आले आहेत, कोल्हापूरवरून आले आहेत, रत्नागिरीवरून आलेले आहेत, खूप ठिकाणाहून असे भाविक आहेत.
मग तुमच्या माहितीनुसार नवसाक पावणारो देवा, बरोबर गणपती बाप्पा हजार टक्के.
हजार टक्के, हजार टक्के. हो,
मग असे तुमका बाबा कोण येऊन बोललो बाबा असं माका बाबा नो पा नक्की एक तुमचो किस्सो सांगा, किस्सो सांगा एक.
अभिमानाने सांगतो, अभिमानाने सांगतो, अभिमानाने सांगतो, कित्येक तरी लोक, कित्येक लोक असे मी जर विनायकीला नवस केला त्यांचा तर संकष्टीला फेडणारे, नवस फेडणारे, ह्या गणपतीचा संकष्टीला नवस फेडणारे लोक असतात.
हम्म. आणि आवर्जून सांगतात पण येऊन.
आवर्जून मला फोन करून सांगणारे असतात की हे हे माझं काम होतं, ते माझं काम झालं, असं सांगणारे सुद्धा लोक असतात आणि ते येऊन संकष्टीला नवसफेड करतात. गणेश जयंतीला ज्यावेळी मी आतमध्ये असतो, मला तेवढा वेळ मिळत नाही आत राहायला, कारण काय तर तुम्ही स्वतः बघितलं असेल तर त्यावेळी सुद्धा कितीतरी लोक असे असतात की त्यांची नवसफेड दिवसभर नवसफेड असते.
गणपती बघितलंय मी, भरपूर गर्दी असता. बरोबर.
पण नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे.
होय. आणि हे बघा, हे नुकते असे असे कोण ना कोण हे आता फोंड्यासून पण इले आहेत,
हे असे म्हणण्यापेक्षा तुम्हाला थोडक्यात सांगतो, हे अविनाश सापळे सपत्नीक या ठिकाणी उपस्थित आलेले आणि ह्यांची भयानक श्रद्धा या गणपतीवर आहे.
फोंड्यासून इले आहेत,
दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, हे सापळे कुटुंबीय आहे ना, हे प्रत्येक कार्यक्रमात मला सहकार्य करतात.
बघितलंय.
हे आवर्जून तुम्हाला त्यांचा मी आता उल्लेख ते नाही आले तरी करणारच होतो, पण ते अनायासे आज मंगळवार आणि त्यांच्या कामानिमित्त ते आले. कुठल्याही कामाची सुरुवात ते करताना आपल्या व्यवसायाची, ते उद्योगपती आहेत, पण ते व्यवसायाची सुरुवात करताना ह्या गणपतीच्या कृपेनं पहिला नारळ काय असेल ते ठेवून ते सुरुवात करतात.
बरोबर आहे. आणि पहिला खायचाही काम करू असला गणपतीचा
ते गणपतीची सुरुवात. आणि कुठलंही काम करायचं कोणीही करू दे, ती गणेश पूजेनं सुरुवात होते, ही वैश वैशिष्ट्य आहे.
गणेश पूजन सुरुवातच होता ती.
आणि ते त्याचे प्रामाणिक भक्त आहेत माझ्या गणपतीचे आणि त्यांना बऱ्यापैकी अनुभव आहे.
बरोबर आहे. आता पण थोडं एक दोघा तिघा येऊन गेले, हे आता दुसरे त्याच्या आधी सकाळी पण येऊन घेऊन गेले असती.
हो, ते बाहेरचे होते, ते तरंदळेवरून आले होते. ते सुद्धा कणकवली तालुक्यात तरंदळे म्हणून गाव आहे, ते तरंदळेवरून आले होते. यूट्यूबला त्यांनी सर्च करून बघितलं होतं आणि त्यांना ते दिसलं आणि ते शोधत आले इथे.
बरोबर.
असेच भाविक असतात.
आता फक्त सगळा बाकी झालेला, फक्त आता एक रस्त्याचं काम तेवढा राहिलेला, आता आता होय, आता त्याच्या कृपेने होऊन जाईल सगळा, जरा सो खराब आहे म्हणून तो आता होऊन जाईल.
राहिला आहे, होईल काय ते देवाची कृपा, ते कृपा, त्याची कृपा त्याच्या मनात असलं तर येईल करून, तो काय मोठं
आणि याच्यात पण आणि थोडाफार काय ना काहीतरी डेव्हलप होईल.
ते होईल काय, बऱ्याच जणांनी सांगितलं.
तर आता कोण ना कोण काय ना काहीतरी करतले.
करतात करतात आहे करतात.
आता इकडे नाही म्हटलंच तरी थोडे थोडे म्हणजे मंगळवारच असा, त्यामुळे भरपूर जण कोण ना कोण येत राहतले आज, बरोबर ना?
हो असतात. मंगळवारच कशाला, इतर दिवशी सुद्धा लोक असतात.
मंगळवार म्हणा, बाकीच्या दिवसांका पण कोण ना कोण संकष्टी घेत राहतात. आणि हे बघा आता पण कोणाची तरी रिक्षा इलेली आहे, नाही म्हटलंच तरी प्रत्येक दिवसाक आठ आठ नऊ नऊ असे म्हणजे कोण वाटतीत आपल्या प्रत्येकाची देवावर श्रद्धा, त्यामुळे कोण ना कोणी येत राहतात इकडे. आणि इकडे परिसर पण एकदम भारी वाटता आणि एकदम शांत वातावरण. आता बाहेर मगाशी बोलले बारा वाजल्यात, दुपारचं मध्य म्हणजे आता दुपार झाली आहे आणि वाटत पण नाही इकडे की एकदम शांत वातावरण. आणि आता ते एक रिक्षेन कोणतरी इले वाटतात वरती आणि हे आता फोंड्यासून येतात, हे बघू शकता तुम्ही. मग असे बोलले ते शिंगोबा आमचं हे बघा इकडे वरती या पूर्ण डोंगरात. काहीतरी उन्हाळ्यात जर जायचं आला तर एक ब्लॉग बनवीन आणि टाकीन, मग तुमका समजा शिंगोबा आमचं किती वर राहतो. आणि शिंगोबाच्या बरोबर ते बोलले ना पायथ्याशी या, बरोबर या मंदिर पायथ्याशी खाली या. आणि ह्या पाणी येता ना या शिंग ह्या आमचा तर शिंगोबाच्या खाली जर धबधबा तर बरोबर त्याच्या खालनाच येतं. आणि हे बघा एकदम भारी वाटता. म्हणजे तुम्ही म्हटलात गणपतीपुळे ही अशी बाहेर बाहेरची मोठी म गणपतीची जी म हे आहेत ना मंदिरं आहेत, त्यांच्या पण आता या मंदिर आमच्या लेवलला येतील. नाही म्हटलं तरी आता ह्याची पण श- प्रचिती काय सगळे जगभर आता गाजता. नाही म्हटलं तरी सगळ्या ते आता बोलले जिल्ह्याच्या बाहेर गुजरात बिजरात सगळीकडे ऑलराऊंडर. म्हणजे गणपती बाप्पा तो कोण हात पकडू पकडू शकत नाही. गणेश चतुर्थी इले काय तुम्ही बघू शकता सगळेच जण कोकणातले किती आतुरतेने इकडे येत असतात. तर मित्रांनो आता मी इकडनं आमच्या शृंगेश्वर मंदिराकडनं आता मी निघालो आहे. तर माका माहीत होता म्हणजे ही आमच्या गावात गणपतीचं मंदिर आहे, पण त्या कधीपासून आणि मूर्ती कशी सापडली, कोणाक सापडली ती माहीत नव्हता. तर इथले मेन हे होते समीर सावंत, ते आमचे काय आमचे नाही जवळचेच नाही म्हटलं तरी कुटुंबातलेच म्हणा. तर त्यांनी मग जेवढी माहिती सांगली या ती एकदम खरी आहे, तर तुम्ही नक्की ती बघा. आणि कोण जर मागे गणेश जयंतीक जर येवचा असत तर एक फेब्रुवारीक मागे गणेश जयंती आहे आणि एकदम मोठ्या उत्साहात इकडे साजरी केली जाता. तुम्ही आवर्जून इकडे मंदिरात या, भेट द्या मंदिरात आणि कसं वाटतं एकदम भारी वाटतं. तर तुम्ही येवा इकडे गणेश जयंतीक. आणि व्हिडिओ इकडे थांबवत आहे. तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा. आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.